कोल्हापूरमध्ये पावसाच्या अतिवृष्टीमुळे कळंबा येथील तलाव वाहून चाललेला आहे आणि हा ओसंडून चाललेल्या तलावाचं मनमोहक असं दृश्य आपण पाहत आहात. या प्रत्येक वर्षी ज्या वेळा जादा पाऊस पडतो, जास्त पाऊस पडतो, त्यावेळा हा तलाव वाहून त्याच्या तलावाच्या भिंतीवरून पाणी बाहेर जातं आणि हा तलाव ओसंडून वाहतो. तर हे तलावाचं दृश्य पाहण्यासाठी बरेच कोल्हापुरातील नागरिक येत असतात.